मुंबई उच्च न्यायालयाची जाहिरात या ठिकाणी निघालेली आहे. बॉम्बे हायकोर्ट असं आपण त्यास म्हणतो. एकूण जागा तेवीसशे एकतीस आहेत. त्यामध्ये स्टेनोग्राफर हायर ग्रेड एकोणवीस, स्टेनोग्राफर लोअर ग्रेड छप्पन्न, क्लर्क तेराशे बत्तीस, स्टाफ कार ड्रायव्हर अर्थात वाहन चालक सदोतीस आणि हमाल किंवा शिपायाची आठशे सत्याऐंशी जागा या ठिकाणी आहेत. फॉर्म भरायला सुरुवात होती आहे पंधरा बारा दोन हजार पंचवीस पासून पाच एक दोन हजार सव्वीस पर्यंत तुम्हाला हा फॉर्म भरता येणार आहे. नोकरीचं ठिकाण काय असणार बघा, या ठिकाणी एकतर मुंबई हायकोर्ट, नागपूर खंडपीठ किंवा छत्रपती संभाजीनगर खंडपीठ या ठिकाणी तुम्हाला नोकरीला त्या ठिकाणी पोस्टिंग भेटणार आहे. पगार म्हणाल तर पस्तीस हजार ते एक लाखापर्यंत, शिपायापासून ते स्टेनोग्राफर पदं आहेत त्यानुसार पगार वेगवेगळा आहे. त्याचं मी डिटेल तुम्हाला व्हिडिओ जाहिरात टाकली आहे, त्याची लिंक खाली देतो डिस्क्रिप्शनमध्ये. वेबसाईट म्हणाल तर Bombay High Court dot N I C dot in he website आहे. पात्र कोण, फॉर्म नेमकं कोण भरू शकतो बघा, जे स्टेनोग्राफर पद आहे हायर ग्रेड आणि लोअर ग्रेड तिथे एकतर डिग्री लागणार आहे. हायर ग्रेडसाठी शंभरचा स्पीड तुमचा लागणार आहे डब्ल्यू पी एम आणि लोअर ग्रेडसाठी ऐंशीचा स्पीड लागणार आहे आणि दोघांसाठी सुद्धा इंग्लिशचं टायपिंग कंपल्सरी असणार आहे. दुसरं पद जे आहे ते क्लर्क, इथे डिग्री लागेल प्लस इंग्लिशचे टायपिंग लागणार आहे चाळीसचा स्पीड. त्यानंतर शिपाईसाठी फक्त सातवी पास आणि हे किमान सातवी पास म्हटले म्हणजे तुम्ही दहावी पास असेल, बारावी पास असेल, पदवी असेल, मास्टर असेल, कोणी चालणार. त्यानंतर चालकसाठी ना किमान दहावी पास असावं आणि लोकल मोटर व्हेकलचं लायसन्स, ते याचं लोअर हलकं वाहन चालन त्याचं लायसन्स या ठिकाणी असलं पाहिजे. बघा वयोमर्यादा या ठिकाणी काय असणार आहे, इथे जर बघितलं तुम्ही तर कमीत कमी एकवीस स्टेनोसाठी आहे, मॅक्झिमम अडोतीस जनरल आणि कॅटेगरीला त्या ठिकाणी त्रेचाळीस आहे. आणि इतर जे पदं आहे क्लर्क असेल किंवा शिपाई असेल त्यांच्यासाठी कमीत कमी अठरा आणि मॅक्झिमम जनरलला अडोतीस आणि इतरांना त्रेचाळीस असणार आहे. आता इथे सगळ्यात महत्त्वाचं स्टेनोसाठी शॉर्ट हँड टेस्ट होईल, चाळीस मार्क्स त्याला असेल, टायपिंग चाळीस मार्क्स आणि व्हॉइस ओव्हर्स या ठिकाणी वीस मार्काला असणार आहे. हे स्टेनोसाठी बोलतोय, ओके, ज्युनियर आणि ते लोअर आणि हायर ग्रेड. क्लर्कसाठी नव्वद मार्काचा पेपर असेल, त्यामध्ये मराठी दहा, इंग्लिश वीस, जी के दहा, रिजनिंग वीस, मॅथ तीस आणि कम्प्युटर दहा अशा पद्धतीने डिव्हायडेशन असेल. ड्रायव्हरसाठी लेखी परीक्षा तीस गुणाची असेल, पूर्वानुभव दहा गुण, ड्रायव्हिंग टेस्ट दहा गुण आणि तोंडी परीक्षेला दहा गुण असतील. शिपायासाठी लेखी परीक्षा तीस गुणांची, मैदानी दहा आणि मुलाखत दहा गुणाची असणार. तर तयारी करा, अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन तुमच्यासाठी आहे. नवीन बॅच आपण चालू केली आहे, तुम्ही अभ्यास कट्टा ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता.